वटपौर्णिमा हा सण महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा व जवळचा सण मानला जातो. वटपौर्णिमा हा सण ज्येष्ठ मासच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. प्रत्येक स्त्री ही वटपौर्णिमा व्रत आपल्या कुटुंबाला, आपल्या पतीला उत्तम आरोग्य व दीर्घ आयुष्य लाभो यासाठी हे व्रत मनोभावे करत असते. या वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्री वडाच्या झाडाची तसेच सावित्री मातेची पूजा करत असते. त्यामुळेच या सणाला वटपौर्णिमा असे म्हणून ओळखले जाते. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडातच श्रीहरी विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिव विराजमान आहेत. तसेच वडाच्या फांद्यांना ज्या पारंब्या असतात त्यालाच सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळेच या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केल्याने त्रिदेवांचे आशीर्वाद लागतात व मनातील इच्छा पूर्ण होते अशी मान्यता आहे. तसेच पौराणिक मान्यतेनुसार ज्येष्ठ मासाच्या पौर्णिमेला वटवृक्षाच्या सावलीत देवी सावित्रीने आपल्या पतीला पुनर्जीवन मिळवून दिले होते आणि याच दिवसापासून वडाच्या झाडाची पूजा केली जाऊ लागली अशी मान्यता आहे. यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जून शुक्रवार रोजी आलेली आहे आणि शुक्रवारचा योग देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे या वटपौर्णिमेचे महत्त्व हे अधिक पटीमध्ये वाढलेले आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमा व्रत कसे करावे, वटपौर्णिमेची पूजाविधी कशी करावी, पूजनाचा शुभ मुहूर्त काय आहे, नियम कोणते पालन करावे, पूजा सामग्री काय लागणार आहे, मंत्र कोणता म्हणावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे जे वटपौर्णिमेचे व्रत आहे ते तीन दिवसही केले जाते, परंतु सध्या परिस्थितीनुसार शक्य नसल्याने आपण वटपौर्णिमेच्या दिवशी हे व्रत केले जा तरी देखील चालणार आहे. तर सर्वप्रथम आपण वटपौर्णिमा तिथी जाणून घेऊया. वटपौर्णिमा तिथी आहे एकवीस जून सकाळी सात वाजून एकतीस मिनिटाला सुरुवात होते. तसेच ज्येष्ठ मास समाप्ती आहे ती बावीस जून संध्याकाळी पाच वाजून सदतीस मिनिटाला होते. म्हणजेच जी रात्रव्यापी पौर्णिमा आहे ती एकवीस जून रोजी प्राप्त होत आहे. त्यामुळेच एकवीस जून रोजीच आपल्याला वटपौर्णिमा साजरी करायची आहे. तसेच पूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे तो एकवीस जून सकाळी पाच वाजून चोवीस मिनिट ते दहा वाजून तीस मिनिटापर्यंत आपण पूजा करू शकतो. तर आता सर्वप्रथम आपण पूजा सामग्री जाणून घेऊया. तर पूजनासाठी लागणारी सामग्रीमध्ये महत्त्वाचं म्हणजे हिरव्या बांगड्या, चुडा, सिंदूर, काळी पोत, सूत, अत्तर, कापूर, सुपाऱ्या, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याची पाने, पैसे, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू, सतीमातेचा फोटो, महिलांची ओटी भरण्यासाठीची सामग्री इत्यादी साहित्य आपल्याला या पूजनासाठी लागणार आहे. तर आपण जाणून घेऊया की पूजा विधी कशी करायची. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण लवकर उठायचे आहे. घरासमोर सडा रांगोळी करायची आहे. घर स्वच्छ करायचे आहे. त्यानंतर स्नान आदी नित्यकर्म आटपून सूर्योदय झाल्यानंतर सूर्यदेवांना जल अर्पण करायचे आहे व उजव्या हातामध्ये थोडे जल, फूल, अक्षदा घेऊन आजच्या या वटपौर्णिमेच्या व्रताचा संकल्प करायचा आहे. म्हणायचं आहे की मी आज हे वटपौर्णिमा व्रत माझ्या कुटुंबाला व पती यांना उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य, सुख लाभो यासाठी करत आहे. हे व्रत सुफल संपूर्ण होवो असं म्हणून या व्रताचा संकल्प करायचा आहे व हातातील जल, फूल, अक्षदा देवाच्या चरणी अर्पण करायचे आहेत व आपली देवघरातील नित्यपूजा आपण संपन्न करून घ्यायची आहे. दिवशी साज शृंगार करायचा आहे. वटपौर्णिमेचा सण हा सौभाग्याचे प्रतीक मानलं गेलेलं आहे. त्यामुळे आपण या वटपौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी किंवा पूजनाच्या वेळी साज शृंगार करून व्रत व पूजन करायचे आहे. तसेच थोरा मोठ्यांचे, पतीचे आशीर्वाद या दिवशी आपण घ्यायचे आहेत व वटपौर्णिमा पूजनाची संपूर्ण सामग्री घेऊन आपण वटपूजनासाठी ज्या ठिकाणी वडाचं झाड असेल त्या ठिकाणी जायचं आहे. लक्षात ठेवा, वटपौर्णिमेला आपण वडाच्या झाडाचे पूजन करायचे आहे. त्याची फांदी तोडून त्याचे पूजन करायचे नाही. तसेच वडाचे झाड लावून त्याची पूजा आपण करायची आहे. संगोपन देखील करायचे आहे, परंतु फांदी तोडून त्याचं पूजन करायचं नाही. तर वडाचं पूजन करत असताना वडाच्या झाडाच्या खोडाजवळ आपण थोडी वाळू घेऊन त्यावर श्री गणेश व सतीमातेचे प्रतिकारात्मक सुपारी ठेवून स्थापना करायची आहे. आपल्याकडे सतीमातेचा फोटो असेल तर फोटोची स्थापना करायची आहे, नसेल तर सुपारी स्वरूप स्थापना करायची आहे. त्यांचे पंचोपचार पूजन करायचे आहे. श्री गणेश यांना जानवे, वस्त्र, गंध, दुर्वा, फूल त्यांना अर्पण करायचे आहे. श्री गणेशांचे सर्वप्रथम पूजन करायचे आहे. त्यानंतरच सतीमातेला पण हळदी कुंकू लावून त्यांना वस्त्र, काळी पोत, हिरव्या बांगड्या, जे सौभाग्य अलंकार आपण आणलेले आहेत ते सतीमातेला आपण अर्पण करायचे आहेत. त्यानंतर वडाच्या झाडाच्या मुळाजवळ आपण जल अर्पण करायचे आहे. वडाच्या झाडाचे आपण पूजन करायचे आहे. पूजन झाल्यावर आपण आंबे आणि दूध साखर याचा नैवेद्य त्या ठिकाणी दाखवायचा आहे आणि त्यानंतर वडाच्या झाडाला सूत गुंडाळत आपण पाच किंवा सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत.
सूत गुंडाळताना आपण हा मंत्र म्हणायचा आहे, जो सौभाग्य प्रदान करणारा आहे. तो मंत्र आहे,
वैद्यवच सौभाग्य देहि स्व मम श्रुवते, पुत्रान् पौत्राक्ष सौख्यच गृहाणाद्य नमस्तुते.
हा मंत्र उच्चारत आपल्याला वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि सूत गुंडाळत झाल्यावर वडाच्या झाडाला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. ती प्रार्थना आहे, सावित्री ब्रह्मा वादिनी सर्वदा प्रिय भाषिनी, तेन सत्यनमा पाही दुःख संसार सागरात, अवियोगी यथा देव सावित्री सईस्तते
अवियोग तथास्माक भूयात जन्म जन्मनी.
अशी प्रार्थना आपण म्हणायची आहे. त्यानंतर आपण सर्व महिलांना सर्व महिलांनी वडाच्या झाडाखाली बसून एकमेकींची ओटी भरायची आहे. ओटी ही आंबे व गहू यांनी भरायची आहे. वटपौर्णिमेचा उपवास हा आपण दिवसभर करून दुसऱ्या दिवशी हा उपवास देवपूजन करून देवाला दही भाताचा नैवेद्य दाखवून सोडायचा आहे व व्रत करताना आपल्याला शरीराला शक्य होईल तशा पद्धतीने फलाहार, दूध, ज्यूस इत्यादीचे सेवन करून हे व्रत केलं तरी चालणार आहे. फक्त आपल्यामध्ये भक्तिभाव असणे गरजेचे आहे. या दिवशी जमेल तेवढे नामजप करावे.